सगळ्यांना ओळखीची असलेली एक धातू चीज अशी एक आहे ज्याला आपण सोनं म्हणून ओळखतो, बरं का. सोन्याचा कुठलाही दागिना असला, म्हणजे अगदी टिप रूपामध्ये असलं तरी सुद्धा त्याच्या झळाळीनं बघितलं तर जातच, पण आपलं मनही मोहून जातं. काही काही व्यक्तिमत्व आपल्या आजूबाजूची अशी असतात की त्यांच्या व्यक्तिमत्वाला असलेले भरपूर पैलू असलेले, पण तरी सुद्धा प्रत्येक पैलू हा तितकाच झळाळीचा असतो. आजचे आपले वक्ते तर आशिष मुळे यांचं व्यक्तिमत्वही असंच आहे. आपल्याला ते वक्ते म्हणून आज लाभलेले आहेत. आधीही त्यांनी आपल्यासोबत कार्यक्रम केलेला आहे, पण तरी सुद्धा थोडक्यात आपण त्यांची ओळख करून घेऊया. व्यावहारिक जगामध्ये ते ओळख सांगायची झाली तर ते खरं तर पैशांच्या म्हणजे कॅपिटल मार्केटच्या व्यवसायात आहे. आणि लेखक म्हणून सांगायचं झालं तर त्यांचं स्वतःचं आणि सभोवतालचं विश्व समजून घेणारा एक अतिशय संवेदनशील असा लेखक आणि कवी आहे तो. त्यासाठी स्पेन, पोर्तुगाल, तुर्कस्तान, इराण, रशिया, बापरे, टांझानिया अशा वेगवेगळ्या देशांमध्ये ते प्रवास करतात. आपली संस्कृती, आपली भाषा त्यांना समजून घेतच इतर देशांच्या संस्कृती, त्यांच्या भाषा, त्यांचं सगळं राहणीमान हे समजून घेण्याच्या निमित्तानेही आत्मीयतेनं ते प्रवास करतात आणि त्यावर लिखाणही करतात. मागच्याच वर्षी सरांचं त्यांच्या क्षेत्रातलं the ultimate investor, नावही किती छान आहे नाही, हे पुस्तक प्रकाशित झालंय. आणि त्यांचा दुसरा आयाम आहे तो ई अभिव्यक्ती या दैनिकामध्ये त्यांचं लिखाण, कविता नेहमी प्रसिद्ध होत असतं. आता लवकरच या बाजूच त्यांचं कविता संग्रह देखील प्रकाशित होणार आहे, तर त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. त्याच्या व्यतिरिक्त आणखीही त्यांचे पैलू आहेत, ते म्हणजे ते अतिशय उत्तम असे गिर्यारोहक आहेत आणि जगप्रसिद्ध म्हणजे आपण थेट शाळेमध्ये जे ऐकलेलं आहे किलीमांजारो हा पर्वत सर केलेला आहे त्यांनी. मिग ट्वेंटी नाईन या लढाऊ विमानात बसून स्ट्रॅटोस्फिअर म्हणजे सत्तर हजार फूट, आपण शाळेत ते सगळे थर वाचलेले आहेत, तर त्या उंचीवर जाऊन ते आलेले आहेत आणि ध्वनीच्या वेगाच्या अडीच पट अबबबबबच एकदम वेगाने प्रवास आणि एरोबॅटिक्स त्यांनी केलेले आहेत. ते पॅराग्लायडिंग करतात आणि ते क्लब पायलटही आहेत त्यातले. तर अशा भन्नाट व्यक्तीचा आजच्या कार्यक्रमामध्ये मी आशिष मुळे सरांना सांगते की आजचा कार्यक्रम किलीमांजारोचे अनुभव त्यांनी सांगायला सुरुवात करावी.
फोटोत मी तुम्हाला कदाचित वेगळा दिसेल. तर इथं माझ्या पायामध्ये जे घातलेले आहेत, लाल रंगाचं जे दिसतंय त्याला गेटर्स असं म्हणतात. ते धूळ माती वगैरे तुमच्या आत जाऊ नये स्किनला, किंवा कारण त्या रेन फॉरेस्टमध्ये सगळा चिखल आणि असा प्रकार असल्यामुळं, किंवा ड्राय सुद्धा ड्रायनेस येऊ नये पुढे डेझर्टमध्ये गेल्यावरती, किंवा साप वगैरे काही चावू नये किंवा हे करू नये, यासाठी तुम्हाला असे गेटर्स घालणं फार गरजेचं असतं. तर हे जे पहिलं आहे इथं हा स्टार्ट आहे, हे त्यांचं गेट आहे, किलीमांजारो नॅशनल पार्क असं त्यांनी लिहिलंय. ते जंगल सारखंच आहे थोडक्यात इथं. तर इथं तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागतं, नाही येत होतं काय जे काय गिअर्स आहेत ट्रेकिंगचे वगैरे ते स्वतःचे नेले असतील तर काही प्रॉब्लेम. आणि माझा जवळपास फोर्टी फाय आला होता, वर्ल्ड रेकॉर्ड सत्तावीसचं आहे, सत्तावीसच्या खालती रेस्टिंग हार्ट रेट कोणाचा गेला नाही. तर फोर्टी फाय पर्यंत रेस्टिंग हार्ट रेट माझा आला होता. ती एक वेगळीच स्टेट आहे, त्याच्यावर आपण परत कधीतरी बोलूया की जेव्हा रेस्टिंग हार्ट रेट एवढा कमी होतो तेव्हा फील काय होतं. ते ॲब्सोल्युटली तुमचं माइंड इतकं वेगळ्या लेवलला जातं ते. आणि हे सगळं पण इथं पोचायलाच एक चार पाच तास सहा तास लागतात, त्याच्यामुळं त्या दिवशीची रात्र जी असते ती या जंगलातच घालवावी लागते. तर इथं पहिला स्टॉप असतो. तर एकदम असं साधं तिथं काय म्हणतात अशी एक खोली टाईप त्यांनी बांधलेलं आहे त्या जंगलामध्ये, म्हणजे काहीच तिथं फॅसिलिटी नाहीये आणि अंधार, लाईट नाही, काही नाही काही नाही काही नाही. ती माझ्याबरोबरची मुलगी होती ती तर एवढी घाबरली होती की ती तिला टॉयलेटला जायचं होतं रात्री, तर तिने मला रिक्वेस्ट केली की तू प्लीज जरा टॉयलेटच्या बाहेर उभा राहतोस का माझ्याबरोबर, कारण मला फार भीती वाटते. ठीक आहे म्हटलं. तुम्ही ते तसं एकदम ते घनदाट आणि असं जंगल आहे आणि काहीच नाहीये तिथे, आणि तुम्ही दिवसभर भिजलेले असता पावसामध्ये. किलीमांजारी नावाचं एक झाड दिसतं, हे झाड अख्ख्या जगात फक्त याच डोंगरावर आहे, दुसरीकडे कुठंच नाहीये. आणि असं ते प्री हिस्टॉरिक म्हणजे आपले ते डायनोसॉर वगैरेच्या काळातली जशी झाडं होती ना त्या पद्धतीचा जरासा फील येतो इथे. आपल्याला तर डोकं दिलंय, आपण केलं पाहिजे असं मला एक मोटिवेशन मिळालं, म्हणून त्याची आठवण त्या प्रसंगाची, म्हणून मी तो फोटो काढून ठेवला होता. असा तो फोटो आहे याचा. हे याला सॅडल म्हणतात. सॅडल म्हणजे काय, घोड्यावरचं जे खोगीर असतं त्याला सॅडल म्हणतात. तर त्या खोगिरासारखा आकार आहे, घोड्याच्या खोगिरासारखा, मध्ये खड्डा आहे. तर हा स्पॉट इम्पॉर्टंट काय का आहे तर ते मी तुम्हाला सांगतो. इथं तुम्ही बघाल तर हे मुरलँड संपलेलं आहे आणि पुढे डेझर्ट चालू झालेलं आहे. तर ही वाट जी आहे ही इथनं खूप छोटी वाटते तुम्हाला, पण ही खूप लांब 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 वाटते, म्हणजे हे ऍटलिस्ट एक वीस एक किलोमीटर तरी असेल. तर तिथं सॅडल पर्यंत जेव्हा तुम्ही पोचता, तर सॅडल पाशी पोचल्यानंतर त्याला पॉइंट ऑफ नो रिटर्न असं म्हणतात. तिथं जर तुम्ही सॅडल पाशी बघितलं तर तिथं असे मोठ्या मोठ्या प्राण्यांचे सांगाडे पडलेले आहेत, म्हणजे हत्तीची कवटी, तर ती एवढी मोठी असते हत्तीची कवटी की आपण बसू शकतो त्याच्यावर. आणि असे काय काय त्या गव्या बिव्यांची शिंग बिंग असे भरपूर तिथंच हाडं पडलेली आहेत. आणि आपल्याला असा अचंबित होतो आपण, अरे हा काय प्रकार आहे, इथं एवढे सांगाडे का पडले? तर त्याचं कारण असं आहे की हा पॉइंट ऑफ नो रिटर्न असं म्हणतात त्याला. पॉइंट ऑफ नो रिटर्न का म्हणतात की जे वन्य प्राणी आहेत तिथं खालच्या जंगलातले किंवा ओव्हरऑल आफ्रिकेतले, ते चालत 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 इथे येतात आणि या सॅडलच्या पॉइंटला ते पोचले की तिथनं पुढं पाण्याचा सोर्स नाहीये, कारण तिथं पाऊसच पडत नाही, त्यामुळे तिथं पाण्याचा सोर्स नाही. पण आता हे प्राण्यांना कळत नाही, आपण माणूस आहे आपल्याला कळतं, आपण आपलं पाणी घेऊन जातो, अन्न घेऊन जातो, पण प्राणी जे असतात ते काही बरोबर तसं कॅरी करू शकत नाहीत किंवा पाणी. त्यामुळं तो जो स्पॉट आहे ना, त्या स्पॉटपर्यंत एकदा का त्यांनी तो क्रॉस केला तो स्पॉट, की त्यांना दोनच मार्ग आहेत. एक तर परत यायचं, पुढं तर काही नाहीये, परत यायचं. पुढं जायचं म्हणजे मग त्या बाजूने तो डोंगर उतरायचा केनियाच्या साईडला, पण तिथं पण ते परत तुम्हाला डेझर्ट वगैरे लागतं. तर त्याच्यात होतं काय की त्यांच्या कॅलरीज कमी पडतात. हा जो सॅडल पासनचा जो पॉईंट आहे मूरपर्यंत येण्याचा, जेव्हा तुम्ही समिटचा डे निवडताना बुकिंग करता की मला या तारखेला बाबा समिट करायचंय, तर त्यानुसार माझी आयटनरी डिझाईन करा असं कंपनीला सांगता, तर त्यांच्या कॅलेंडरमध्ये कसं असतं, फुल मून डेट्स असतात की ज्या दिवशी पूर्ण चंद्र आहे, पौर्णिमा आहे, अशा डेट्सला ट्रेकर्स जाणं ते पसंत करतात. का? कारण त्या दिवशीचा जो नजारा असतो ना तो काही वर्णनातीत असतो. तर हे कसं आहे, हा चंद्र ऑपोजिट साईडला आहे, ते समोर जे शिखर दिसते ते किलीमांजारो नव्हे, किलीमांजारो याच्या ऑपोजिट, म्हणजे चंद्राचा प्रकाश त्या किलीमांजारोवर पडत होता, किलीमांजारोच्या वर चंद्र नव्हता. आणि त्यावेळेला कॅमेरे पण एवढे पॉवरफुल नव्हते, त्यामुळे मी आपला मोबाईलच्या कॅमेऱ्यातनं जेवढा काढता येईल तेवढा काढला. फॉर your information की ते साधारण सदतीसशे वीस मीटरवरती आपण आलो की होरोंबो हटला येतो, तिथं बघू शकता व्हेजिटेशन झोन मुरलँड. तर इथं मग स्टॉप असतो दुसऱ्या दिवशीचा. दुसऱ्या दिवशीचा स्टॉप हा या होरंबो हटला असतो. पण हा स्टॉप म्हणजे कसा, फक्त साधारण एक सात आठ तासाचा वगैरे असेल. हे मला तिथे एक अशी वेग प्रचिती आली. तर मग मी ते वर गेलो, पण मी तुम्हाला म्हटल्यासारखं त्या माणसानी म्हणजे त्या, त्या मुलीच्या गाईडनी सांगितलं होतं की तुला सात तास लागतील, पण मी पोचलो अडीच तासामध्ये. त्यामुळे मी लवकर गेलो आणि फार ऑड टायमिंगला गेलो. आणि तिथं वीस मिनिटच तुम्हाला अलाउड आहे थांबायला ऑफिशियली. तर तिथं मला एक साधारण म्हणजे किती आता दोन ते म्हणजे चार तास थांबायला लागलं, जिथं वीस मिनिटं थांबणं अलाउड आहे तिथे. तुम्ही एका जागी थांबलात ना मायनस पंचवीसच्या विंड्समध्ये तुम्ही मरायला सुरुवात होता, लिटरली मरायला. म्हणजे तुमचं चिकन कसं असतं फ्रीजरमध्ये ठेवलेलं, कोणी जर बघितलं असेल फ्रोझन चिकन, तर तुमचं स्वतःचं मांस सुद्धा त्या फ्रोझन चिकन सारखं व्हायला लागतं सुरुवात. त्याला एकच उपाय आहे, कीप मुव्हिंग. तर मग जाणार कुठं आता, पोहोचलोय त्या शिखरावरती, आता इथनं पुढं अजून कुठं जाणार? तर मग तो जो माझा गाईड होता आफ्रिकन, <coughs> तो थोडासा मोठा होता वयाने माझ्यापेक्षा, तो गाणं म्हणायला सुरुवात केली त्यांनी आणि डान्स करायला सुरुवात केली. तो म्हटला डान्स कर, दुसरा मार्ग नाहीये काही. मग तिथं आम्ही दोघंच वेड्यासारखे, कारण त्या दिवशी बाकीचे कुठलेच गिर्यारोहक पोचले नव्हते, कारण या शाण्याने मला लवकर पाठवलं होतं. तर मी एकटा आणि तो गाईड, आम्ही दोघं त्या दिवशी सगळ्यात पहिले शिखरावर पोचलेले आणि एकटे तिथं होतो. तर लिटरली तो गाणं म्हणत आम्ही ते जम्बो बॉना म्हणून गाणं आहे की ते सुद्धा एवढं इंटरेस्टिंग आहे की हॅलो, त्याचा अर्थ असा आहे, hello sir, is it a good day, is it a Very good day, yes it is very good day, असं ते गाणं आहे. एक पॉझिटिव्हिटी देणारं त्या लोकांचं पारंपरिक गाणं आहे की ते शेतात काम करताना वगैरे ते गाणं म्हणतात. तर ते गाणं त्यांनी म्हणायला सुरुवात केली आणि मी पण म्हणायला सुरुवात केली. मग आम्ही दोघांनी असं तिथं एक एक दोन तास म्हणजे वेळ कसा जात होता काही कळतच नाही. तुम्ही वेळ वेळ वेळचा सेन्सच निघून गेला होता. तर ते तिथं ते डान्स करत होते आणि मग सूर्याची थोडीशी किरण एक पाच वाजता साडेपाच वाजता यायला लागली. पण त्यांनी इतका फरक पडला की आपण सूर्याला नमस्कार करतो आणि उप काय उपकार मानतो सूर्याचे, ते मला तिथं जाणवलं की ते मायनस पंचवीसचं टेम्परेचर एकदम कमी आलं सूर्याच्या पहिल्या किरणानेच. ती हीटची काय व्हॅल्यू आहे. किंवा स्पेसमध्ये तुम्ही गेलात की जिथं अजिबात सूर्यप्रकाश नाहीये तिथं डेथ कोल्ड कशाला म्हणतात, साक्षात डेथच थोडक्यात, तेवढा तो कोल्डनेस. आणि हे तर ते तिथं त्या सूर्य आल्यावरती जो एक मला अनुभव आला, म्हणजे मी लिटरली नमस्कार केला तिथे. मी कधी इथं करत नाही पण तिथं मी केला, कारण मला आज जर सूर्य उगवला नसता ना तर मी इथंच मेलो असतो. म्हटलं फ्रोझन व्हायला लागतं, चिकन फ्रोझन कसं असतं फ्री फ्रीजरमध्ये ठेवलेलं, तसं तुमचं मांस व्हायला लागतं. तर ते कुठलं होतं, जे तुमच्या हार्टपासनं जो फार्देस्ट पॉईंट आहे, जो सगळ्यात लांबचा पॉईंट आहे, तिथनं चालू होतं, तुम्ही मरायला चालू होता. म्हणजे थोडक्यात काय की ब्लड पोचत नाही तिथपर्यंत, ते सगळं फ्रीज झाल्यामुळं. पण जो हार्टपासनं सगळ्यात लांबचा असतो पॉईंट, तोच पहिल्यापासनं तो डेड व्हायला सुरुवात होते. तर त्या अंगठ्याला झालं माझ्या पायाच्या, पण लकीली ते माझ्या फ्लेशमध्ये गेलं नाही, माझं फक्त नख गेलं, परत आलं मला ते दोन महिन्यांनी नवीन नख. ते सुद्धा एक म्हणजे लकच म्हणतो मी की ते गेलेलं नख परत आलं. आणि फ्लेशला त्यांनी पेनेट्रेट केलं नाही. फ्लेशला पेने फ्लेशला जर पेनेट्रेट केलं असतं तर मग ते कापावं वगैरे लागतं तुम्हाला, म्हणजे गँग्रीन सारखं होतं ते, की तो डेडच होतो. आणि मग ते नाही कापलं तर ते वरवर वरवर सगळं सरकायला लागतं. तर ते literally you can see you dying from the that point. मरण ते ऍक्च्युअल कसं चालू होतं फार्देस्ट पॉईंट पासून हार्टच्या. ते फ्रॉस्ट बाईट हा भयानक अनुभव आहे, येऊ नये कोणाला, म्हणजे तो काय असा फार चांगला याने सांगायचा अनुभव नाहीये. आणि लोकांची लिटरली बोटं वगैरे गेलेली आहेत हाताची, एव्हरेस्टला वगैरे तर खूप होता हे प्रकार एव्हरेस्टच्या ह्याच्यात. पण माझ्या केसमध्ये तो झाला ते त्या गाईडच्या चुकीमुळे झाला, त्या मुलीच्या गाईडच्या, की त्याचं मला वीस मिनिटं थांबणं अलाउड होतं, ते चार तास थांबायला लागलं नाचून. म्हणजे लो टेम्परेचर हे इतकं जास्त आहे किंवा कोल्ड कोल्ड हे इतकं जास्त आहे की त्याच्यात ती प्रोसेस त्याची बंदच पडते, केमिकल रिॲक्शन फोनची, आणि तुमचा फोन हा कम्प्लिटली डेड होतो अनलेस तुम्ही तो लोकरीच्या मोज्यामध्ये दोन तीन वेळा लपेटून नेला नाहीये. तर माझा फोन बंद पडला. हा फोटो त्या मुलीच्या फोनमधनं काढला, कारण तिच्याकडे तो सॉक्स होता, माझ्याकडे लोकरीचा मोजा नव्हता, कारण आपल्या भारतात आपण काय जास्त वापरत नाही, त्याच्यामुळे तो नव्हता माझ्याकडे अनफॉर्च्युनेटली. आणि मी ते आतमध्ये असा कपड्याच्या ठेवायला पण विसरून गेलो, मी आपला खिशात ठेवला नेहमीसारखा, आणि उघडला तर कसलं काय, तो डेडच झाला होता फोन. खाली आल्यावर परत चालू झाला, नॉर्मल टेम्परेचरला आल्यावर चालू झाला. बॅटरी होती, असं नाही की ती झिरो झाली आणि मला चार्ज करावा लागला, तसं नाही, ती परत दिसायला लागली मला पंचवीस टक्के. पण तिथं तो कम्प्लिटली डेड झाला, म्हणजे काही बटन दाबलं काय काहीच ऑन झालं. मग माझ्या लक्षात आलं की अरे हे आपण ते ठेवला नाही तो आतमध्ये फोन, तर त्या मुलींना ते लो असतं. आणि किती, तर त्याचा मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. गिलमन पॉईंटला जेव्हा मी गेलो तिथं तिथनं म्हणजे जिथनं पुढं म्हणजे मेजॉरिटी लोक जिथनं परत येतात गिलमन पॉईंटवर फेल्युअरमधले, तर त्या गिलमन पॉईंट पाशी मी प्यायला माझी पाण्याची बाटली काढली. आता वास्तविक काय आहे तर माझ्या गाईडनी मला थर्मासमध्ये पाणी देणं अपेक्षित होतं, पण त्याने मला ते सांगितलंच नाही आणि साधी बाटलीच दिली. तर ती साधी बाटली मी जेव्हा काढली, एक घोट मी प्यायलो असेल, एवढं गार पाणी होतं, मला त्याच्यापेक्षा जास्त ते म्हणजे पिणं सेफ पण नाही वाटलं, म्हणून मी ते बंद केलं झाकण आणि परत ठेवायला गेलो बॅगेत, तर त्याचा असा खुडखुड खुडखुड आवाज यायला लागला. म्हटलं अरे आत्ता आत्ता तर काही नव्हतं पाण्यामध्ये, एकदम काय आलं, दगड वगैरे आली का काय, म्हणून बघितलं तर त्या पाण्याचा बर्फ व्हायला सुरुवात झाली होती. इतकं ते टेम्परेचर हे होतं की म्हणजे तीन मिनिटात, विदिन थ्री मिनिट्स त्याचं बर्फ व्हायला सुरुवात झाली. म्हटलं जाऊ दे, पाणी प्यायलाच नको आता, बंगल्यावरतीच पिऊ. आणि मग तसं मग ते पुढं गेलो आणि तिथं गेल्यावर एका पॉइंटला मला असं वाटलं की अरे म्हणजे काय म्हणतात की आपण कशाला जातोय, तो वरती काय दगडच आहेत नुसते, असं राहिलंय फक्त एक किलोमीटर, काय नाही गेलो तर काय फरक पडतोय. म्हणजे माझी बॉडी मला आतनं अशी फार हे करत होती की बास आता, म्हणजे थोडा अनइझी वाटतं तुम्हाला, मळमळल्यासारखं होतं थोडंसं. पण मी त्यावेळेला विचार, एकही म्हणजे काही काही काहीही दिसणार नाही, फक्त ईगल दिसतो. एकोणीस हजार फूट म्हणजे ऑलमोस्ट तुमचे डोमेस्टिक विमानं ज्या हाईटने जातात ती हाईट झाली. तीस हजार वरनं इंटरनॅशनल जातं, तीस हजार अँड अबोव्ह. पण डोमेस्टिक विमानं असतात ते साधारण या एकोणीस ते पंचवीसच्या मधनं जात असतात. तर या हाईटला जर तुम्हाला पक्षी दिसला तर डोळे झाकून तुम्ही समजा की तो ईगल आहे, कारण दुसरा कुठला पक्षी एवढा उंच उडूच शकत नाही. आणि खाली त्या रेन याच्यात पाऊस असतो कायम रेन फॉरेस्टमध्ये, त्यामुळे हा ईगल असा वरती येतो, मस्त फिरतो. याचा किस्सा असा झाला की मी मला वॉशरूमला जायचं होतं, तर हे सेकंड लास्ट स्टॉप पास पाशी झालेलं आहे, तर वॉशरूमला जायचं होतं म्हणून मी बाहेर आलो आणि वॉशरूम करून झाल्यानंतर मी आपला असाच जरा हवा खात थोडंसं, म्हणजे कुठलाच विचार नव्हता मनात, नुसतं उभं होतो. आणि अचानक मला त्याचा पंखांचा असा सर करून आवाज आला आणि अशी सावली गेल्यासारखं वाटलं जवळ, आणि म्हणून मी म्हटलं असं सहज वर बघितलं तर तो त्याचा विंगस्पॅन होता, म्हणजे दोन पंखातलं जे अंतर होतं ते इतकं भयावह होता तो, आणि तो असा माझ्या डोक्यावरती अशा गिरट्या मारत होता. हा वाटला असेल काय टेरिटोरियल होतात ना ते पक्षी, बेसिकली ईगलला टेरिटे टेरिटोरियल होतो तो की तेवढ्या उंचीवर एखादा माणूस आला बाबा की बाबा ही आता ही हाईट आहे, ही माझी टेरिटरी आहे, तर तो फक्त थोडक्यात बघत होता की कुठला पक्षी नाहीये ना दुसरा आपल्या टेरिटरीमध्ये. पण ते त्यांनी थोडंसं ऑब्झर्व केलं आणि निघून गेला. पण मला इतकी भीती वाटली त्यावेळेला. वास्तविक पक्षाची कधी कोणाला भीती वाटू शकेल का? नाही वाटणार. पण फार भयावह आहेत ते पक्षी हा प्रकार. म्हणजे तो ज्या पद्धतीने अग्रेसिव्ह आणि अग्रेशन होतं त्याचं आणि ज्या त्याचा जो स्टान्स होता उडायचा, तो म्हणजे त्यांनी जर ते डाईव्ह मारली असती ना, डोळाच फोडला असता माझा किंवा काहीतरी ते केलंच असतं. म्हणजे मी लिटरली घाबरलो आणि पटकन आत निघून गेलो. मग तो गेला उडून उडून तिथनं. तर तो एक किस्सा आहे की खालती रेन फॉरेस्ट मध्ये तो राहत नाही इथं, त्याचं राहायचं घर त्या रेन फॉरेस्ट मध्येच आहे खालती. पण ते तिथं पाऊस पडायला लागला की तो त्या वरती जातो आणि वरती फिरत राहतो. When thing settle down goes down. आपण म्हणीमध्ये ऐकलेलं असतं की पाऊस यायला लागला की बाकीचे पक्षी आडोसा शोधतात, पण इगल एकमेव पक्षी आहे की तो त्याच्या पंखाच्या ताकदीने ढगांच्या वर जातो की तिथं त्याला पाऊस लागणार नाही. तर इथं खालती आता पाऊस आहे.
दोन दोन पर्वत ओलांडून अशा गोष्टी आपण ऐकायचो. तसं अक्षरशः आम्हाला वाटलं की आता काय पुढच्या पर् म्हणजे पर्वताच एकच पर्वत आहे, परंतु पुढच्या वेळेला काय आव्हान येईल आणि काय नाही असं अगदी अचंबित व्हायला चालू होतं. हरवून जायला झालं आणि आश्चर्य वाटलं की एकाच ठिकाणी एवढी विविध भौगोलिक परिस्थिती असू शकते आणि त्याला माणूस तोंड देऊ शकतो. म्हणजे आपल्या पण जिद्दीची कमाल आहे आणि निसर्गाची सुद्धा मला कमाल वाटली. म्हणजे तिथलं दुर्मिळ झाड असो किंवा आणखीन काही वेगळा पक्षी असो, गरुडाचंही कौतुक वाटलं. म्हणजे गरुड झेप का म्हणतात ते खरं तर कळलं आपल्याला ह्याच्यामुळे असं म्हणता येईल.
एक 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 पॉइंट राहिलाय, सांगू का महत्वाचा?
हा, सांगा ना.
आणि किलीमांजारो हे विषुववृत्तावरचं एकमेव ठिकाण आहे की जिथं वरती बर्फ आहे. Only spot on the earth की आता विषुववृत्त अशा अशा अँगलने तिथं सूर्यकिरण येतात की तिथं बर्फ एक्झिस्टच करू शकत नाही. ही सायंटिफिक थेअरी होती एकोणीसशे पन्नास पर्यंत. पण नंतरचे जे एक्सप्लोरर होते त्यांना तो सापडला बर्फ आणि ते चुकीचं निघालं. आणि आता ऑफिशियली विषुववृत्तावरती बर्फ आहे. फक्त नॉर्थला किंवा साऊथ हेमिस्फिअर आणि नॉर्थ हेमिस्फिअर मध्ये आहे असं नाही, विषुववृत्तावरती सुद्धा बर्फ आहे.